सामान्य व्यक्तीच्या नजरेतून गणेश जाधव म मदत फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या तीन दिवस व्याख्यानमालेचं या ठिकाणी मी संक्षिप्तपणे धावतं समीक्षण करत आहो. ते वाचकांनी जरूर पाहावं आणि मग त्यानंतर ह्याच्या मी पंचवीस सव्वीस क्लिप रेकॉर्ड केल्या आणि काही यूट्यूबवरून घेतल्यात, त्याकडे त्यांनी अभ्यास करावा ही विनंती. ठिकाणी मी विषय घेत आहो की सामान्य व्यक्तीच्या नजरेतून सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर रोजीची व्याख्यानमाला ही त्यांना सामान्य व्यक्तीला कशी वाटली. तर या अगोदर आता आपण थोडी कॉमेंट्री बघूया की आमचं कल्याण जे आहे, आम्ही कल्याण पूर्वेला राहतो आणि कल्याण पश्चिमेला तीन त्या जवळपास बारा ऑक्टोबरपर्यंत आम्ही जेव्हा एक मोर्चा धरण धरलं होतं के डी एम सी समोर, तेव्हा लक्षात आलं की कल्याण पश्चिमची जी माणसं आहेत ती जुन्या विचारांची संस्कृती आणि माणुसकी धरून सोबत चालणारी आहेत, असं आम्हाला पाहून कौतुक वाटलं. काही नव्वद वर्षाचे वृद्ध तर मीच तुमच्याऐवजी होता आमरण उपोषणाला बसतो असे बोलले, तेव्हा मला हसायला आलं. तर असो, लोकप्रतिनिधी हे कसे समाजाची काळजी घेतात हे गणेश जाधव फाउंडेशन यांच्या माध्यमातून आम्हाला माहीत पडलं. आणि निमित्त होतं की मी माझे मित्र दत्ता कोहिनकर साहेबांसोबत एकोणतीस डिसेंबर रोजी त्यांचा जो भाग होता मनाची मशागत किंवा मनाची शक्ती, त्या शिबिराला हजर होतो. पण या शिबिराला गेल्यावर माझ्या लक्षात आलं की सामान्य व्यक्तीला, माणसाला या व्याख्यानमालेतून सत्तावीस डिसेंबरला जगन्नाथ दीक्षित साहेबांचं आहारविषयक शास्त्र समजलं की तुम्ही आठ तास दोन जेवणामध्ये अंतर ठेवा आणि पाहिजे तसं खा आणि तब्येत मेंटेन करा. अठ्ठावीस तारखेला दीपाली केळकर मॅडम यांचा एक प्रकारचा व्यक्तिमत्व किंवा आपण प्रसन्न राहिलं तर जीवनात किती आपले कामं सुट सुटसुटीत होत, आपण तणावमुक्त जीवन जगतो या आशयाचा कार्यक्रम होता असं मी ऐकलं. आणि एकोणतीस डिसेंबरला तर मी स्वतःच या कार्यक्रमात स म्हणजे प्रेक्षक म्हणून उपस्थित होतो. आणि कोहिनकर साहेबांनी स्टेजवर बसून भाषण न देता ते सामान्य लोकांमध्ये येऊन असे चालत फिरत राहून जे अंतर्मनाची अमर्याद शक्ती आम्हाला दर्शन घडवलं आणि आपण आहे तेवढ्या आपल्या साधनसामुग्रीमध्ये कसं चांगलं सुखी जीवन जगू शकतो असं वेगवेगळ्या उदाहरणावरून आम्हाला त्यांनी तीन तास हसवलं, खेळवलं आणि ज्ञानमय मार्ग दाखवला.
आमच्याशी संपर्क साध संवाद साधताना आधीच सांगितलं की मी काही फार शिकलेला नाही, मला काही त्या अकबराचा जन्म आणि याचा मृत्यू ते असं फार काही येत नाही, परंतु हे जे मन आहे हे मन कुठल्या शास्त्रात पण याची चर्चा केलेली नाही आणि वैद्यकीय शास्त्रात तर बिलकुलच नाही. शंभरपैकी आज एक वेडा आहे आणि तेहतीस वेडेपणाच्या मार्गावर आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये तेहतीस टक्के लोक मानसिक रुग्ण असतील. आणि म्हणून अंतर्मनाची ताकद ओळखून आपण चांगलं सुखी जीवन जगू शकतो, हा त्यांच्या एकंदरीत याचा कार्यक्रमाचा आशय होता. त्यांनी सांगितलं की तुम्ही आयुष्यभर लोकांवर प्रेम करत गेलात, परंतु आता स्वतःवर प्रेम करणं शिका, आरशासमोर उभे राहा, I love you म्हणा आणि आपलं व्यक्तिमत्व कसं सुधारते हे बघा. त्यानंतर त्यांनी अनेक छोट्या मोठ्या गोष्टीमधून आम्हाला जीवनाचे धडे दिले. उदाहरणार्थ या ठिकाणी आपण आयुष्यभर प्रत्येकाला भीत राहतो, संकोच करत राहतो, तर जळता कापूस तोंडात ठेवला आणि तोंड जर बंद केलं तर ऑक्सिजन न मिळाल्यामुळे लगेच तो विझेल. मात्र आम्हाला जळता कापूस किंवा कापूर तोंडात ठेवायला भीती वाटते. तर असं त्यांनी निर्भय होणं शिकवलं. असंच मनाला दगड हो दगड हो अशा जर सूचना दिल्या तर मन खरोखर तसा हात तो दगडासारखा होतो आणि त्याला एखादी सुई जरी आरपार टोचली तर ती जाणवत नाही. तर असं हा प्रयोग त्यांनी दाखवला आणि सर्व लोक आम्ही आनंदित झालो. आपलं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी मला बक्षीस मिळालं, मला सन्मान मिळाला, असं जर आपण मनातल्या मनात स्वप्न पाहिले तर आपलं व्यक्तिमत्व सुधारतं. किंवा आजकाल तर मला वाटतं पूर्वी ती घाणीतली आपण डुकरच म्हणायचं, पण दुर्दैवाने आजकाल काही लोक बोलताना त्यांचं तोंडच जणू त्या घाणीचं माहेरघर आहे की काय, शिव्या आणि भंगार याशिवाय त्यांच्या मनात काही नसतं. तर त्यामुळे आपला भोवतीची आपली लहरीसुद्धा नाराज असतात आणि मग आपला विकास होऊ शकत नाही. त्यामुळे असं भंगार बोलणं किंवा थर्ड क्लास बोलू नये हे त्यांनी आम्हाला शिकवण दिली. त्यानंतर अनेक अशा छोट्या मोठ्या प्रयोगातून, उदाहरणार्थ ते कोर्टामध्ये नवरा बायकोचे भांडणं मिटवायला असतात आणि मोबाईलवरून संशय घेऊ नका, ज्याची त्याची प्रायव्हसी बाहेर त्याला राहू द्या. उदाहरणार्थ ते बोलले की मी कंपनीत समजा मॅनेजर आहोत, माझे जे लोअर असिस्टंट आहे तिला मी सांगितलं की मी आज या ठिकाणी कार्यशाळेला जाऊन येतो. आणि आमचा सर्वात मोठा बॉस जो आहे त्याने जर तिला बोलावलं आणि सांगितलं की एक तासात मला पी पी टी करून दे, आता मी तर बाहेर गावी आहे, मग ती सारखी तीन चार वेळा फोन कर करते, फोन लागणं व्हॉट्सअप टाकते की मी तुमची आतुरतेने वाट भाग बघते, मला लगेच फोन करा, खूप अर्जंट काम आहे. आणि हे बायकोने जर घरी पाहिलं तर मग ती संशय घेतला तर सर्व गोंधळ होतो. आणि म्हणून आपल्याला काही माहीत नसतं, त्यामुळे ज्याची त्याची प्रायव्हसी जपा. आम्हाला एक दिसलं की लोकप्रतिनिधीच्या अंतःकरणात जर दया करुणा असली तर ते लोकांपर्यंत असं ज्ञान पोहोचू शकतात. आणि या ठिकाणी वीणा जाधव आणि गणेश जाधव हे जे नवरा बायको नगरसेवक आहेत कल्याण पश्चिमचे, ते आपल्या जनतेवर त्यांनी असं हे सुविधा उपलब्ध करून दिली. त्यांचं लोकसंघटन आहे. आता उदाहरणार्थ या ठिकाणी या क्लिपमध्ये बघा की ह्या ज्या त्यांच्या लेडीज आहेत तर त्या असं त्यांनी संघटन केलं. त्यामुळे असंच आमच्या कल्याण पूर्वेच्या मॅडमनीसुद्धा अशा गुणवान लोकांचं हे करावं आणि जनतेला ही सुविधा उपलब्ध करून द्यावी. या ठिकाणी हे जे आहेत चांदेकर, तर ते बोलले की आम्ही केव्हाही सहकार्य करायला तयार आहोत आणि हाच कार्यक्रम डुप्लिकेट रिप्लिकेट जरी केला इकडे आणि असे दोन चार कार्यक्रम आमच्या कल्याण पूर्वेमध्ये केले तर नक्कीच लोकांना त्याचा आनंद मिळेल, जगण्याची एक दिशा मिळेल आणि लोक आहे त्या साधन सामुग्रीत चांगल्या रीतीनं जगू शकतील. तर असा हा खूप मनोबल देणारा चांगला कार्यक्रम होता. तर आता एवढं मी एक प्रस्तावना करून थांबतो.